अतिवृष्टीमुळे गेल्या काही दिवसांपासून Maharashtra त अक्षरशः ओल्या दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी या मागण्या जोर धरतायत. त्यात Vidarbha, Marathwada आणि उत्तर Maharashtra तील शेकडो गावांमध्ये शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून शेतकऱ्यांची कर्ज आता वाढतच चालली आहे. त्यात एकीकडे विरोधकांकडून सरकारवर टीका सुरू आहे, तर दुसरीकडे शेतकरीही निवडणुकीपूर्वी दिलेली आश्वासनं आठवत आता सरकारला जाब विचारताय. अशातच एका कार्यक्रमात बोलताना सहकार मंत्री Babasaheb Patil यांनी एक वादग्रस्त विधान केलंय, ज्याने राजकारण आता प्रचंड तापलंय. त्यांनी नेमकं काय विधान केलंय आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये का संतापाची लाट उसळली आहे याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ajit pawar यांच्या राष्ट्रवादीचे आमदार तसेच सहकार मंत्री Babasaheb Patil हे चोपडा या ठिकाणी दीपज बँकेच्या शाखा उद्घाटन कार्यक्रमात बोलताना असं म्हणालेत की लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय, आम्हाला निवडून यायचंय म्हणून तुम्हाला निवडणुकीत काहीतरी आश्वासनं देतो, असं वादग्रस्त विधान त्यांनी यावेळी केलंय. परंतु पुढे ते असं म्हणालेत की लोकांनी ठरवलं पाहिजे आपल्याला काय मागायचंय. जर एखाद्या गावामध्ये निवडणुकीतील माणूस गेला आणि लोकांनी सांगितलं की आमच्या गावात नदी आणून देईल त्याला आम्ही मतदान करणार, तर निवडून यायचं म्हणून नदी आणून दिली जाईल असं आश्वासन त्याच्याकडनं दिलं जातं, असं सहकार मंत्री Babasaheb Patil म्हणाले. त्यामुळे त्यांचं हे बोलणं ऐकून उपस्थित शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळली. आता या प्रकरणावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, Babasaheb Patil हे ग्रामीण भागातून निवडून येणारे नेते आहेत. लातूर सारख्या दुष्काळी भागातून ते येतात, तिथल्या शेतकऱ्यांची परिस्थिती त्यांना चांगलीच माहिती आहे आणि Babasaheb Patil यांच्यासारख्या मंत्री ज्यांच्याकडे सहकार खातं आहे ते शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागलाय असं बोलत असतील तर हा निर्लज्जपणाचा कळस आहे असं राजू शेट्टी म्हणाले. खरं तर आत्ताच्या घडीला Maharashtra च्या शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय बिकट आहे, त्यांना खरंच मदतीची गरज आहे आणि अशा परिस्थितीत राज्याचे सहकार मंत्र्यांचं हे असं वादग्रस्त विधान समोर येणं ही खूप वाईट गोष्ट आहे. त्यामुळे बाबासाहेब पाटलांचं हे विधान अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या प्रतिमेला धक्का देणार आहे. आपण पाहतोय प्रत्येक निवडणुकांमध्ये विविध पक्षांकडून समाजातील विविध घटकांसाठी त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी जी जी आश्वासनं दिली जातात, लोक त्यावर विश्वास ठेवून तुम्हाला मतदान देतात. पण हेच नेते एकदा का निवडून आले, निवडणूक झाली, निवडून आल्यानंतर अशा पद्धतीने जाहीरपणे ही जी काही कबुली देतात त्यातून त्यांचं आश्वासनं खोटी असतात असं स्पष्ट होतंय.
आणि आत्ताच्या घडीला अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर गरजू शेतकऱ्यांच्या मागण्या वाढत असताना राज्याचे सहकार मंत्री Babasaheb Patil म्हणतात, लोकांना कर्जमाफीचा नाद लागला, आम्हाला निवडून यायचंय, निवडणुकीमध्ये तर आश्वासनं दिलीच जातात, मात्र आता लोकांनी ठरवायचं आहे त्यांना काय मागायचंय ते, असं Babasaheb Patil म्हणतात. म्हणजे काय, सामान्य माणूस तुम्हाला मतं देतात ते लोकांची सेवा करण्यासाठीच ना, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते लोक तुम्हाला मतं देतात, मग त्यांचे प्रश्न सोडवणं तुमचं कर्तव्यच आहे. एरवी सर्वच राजकीय नेते, मंत्री सगळेच जण असं म्हणतात की आम्ही जनतेचे सेवेकरी आहोत, मग जी जनतेची अपेक्षा आहे ती पूर्ण करण्याचा सरकारचं काम आहे. सरकारचं काम हे नाहीये की तुम्ही या मागण्या करा, या मागण्या करू नका. Babasaheb Patil ज्या पक्षात आहेत तो अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष आहे. त्यात ajit pawar वारंवार म्हणतात की मी कामाचा माणूस आहे, मी सकाळी सहा वाजल्यापासून कामाला लागतो, मी लोकांमध्ये राहतो आणि त्यांच्यासाठी काम करतो. मग अजितदादांच्या पक्षाला त्यांच्या मंत्र्यांचं असं असंवेदनशील विधान शोभतं का? बरं, फक्त बाबासाहेब पाटीलच नाही तर याआधी अजित पवारांच्या मंत्र्यांनी आणि आमदारांनी असे अनेक असंवेदनशील विधानं केली आहेत ज्याने शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या गेल्या. दरम्यान आता बाबासाहेब पाटलांनी केलेल्या वक्तव्यानंतर शेतकरी संघटनांमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटत असून विरोधकही आता टीका करताना दिसतात. त्यामुळे आता Babasaheb Patil यांनी माफी मागितली आहे, पण आता त्यांना माफ करायचं की नाही हा प्रश्न सर्वस्वी शेतकऱ्यांचा आणि सर्वसामान्य माणसांचा आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम Maharashtraला.